श्री ज्योतिबाची चैत्र यात्रा संपन्न होत असून ग्रामपंचायतीने भाविकांना सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. भाविकांनी याचा लाभ घेऊन प्रशासनाला सहकार्य करावे, असे आवाहन ग्रामविकास अधिकारी शिवाजी पाटील यांनी केले आहे.
ज्योतिबाची चैत्र यात्रा मंगळवारी भरत असून भाविक दाखल होत असून भाविकांना ग्रामपंचायतीच्या वतीने विविध सुखसुविधा पुरवण्यात येत असून त्यामध्ये पाणी पुरवठ्याची सोय चांगल्या पद्धतीने करण्यात आलेली असून विविध ठिकाणी शौचालय बसवून भाविकांना शौचालयाचा सुविधाचा लाभ देण्यात येत आहे. तसेच त्यांना आरोग्याच्या दृष्टीनं विविध ठिकाणी पथकं तयार करून त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यात येत आहे. तसेच यात्रा कालावधीत होणारे अतिक्रमण हे काढण्यात आलेले असून भाविकांना दर्शनाला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये या दृष्टीने खबरदारी घेण्यात आलेली आहे.
BPNसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.